काय झालं, कशासाठी निवेदन दिलं?
काल मी जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं होतं की 8 दिवसाच्या आतमध्ये सरपंचाचं अपात्राचं प्रकरण निकाली काढण्यात यावं आणि अतिक्रमण हटवण्यात यावं म्हणून एक काल जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं होतं. तो निवेदन दिल्यानंतर संध्याकाळी काही झालं नाही. त्यांनी बातमी बघितल्यानंतर आज सकाळी 9:30 ते 10च्या सुमारास घरी येऊन तुझे हातपाय काढतो, तुझे तुकडे करतो म्हणून अशा शिवीगाळी करून घरी येऊन धमकी दिलेली आहे. तरी सदरील जिल्हाधिकारी साहेबांनी ह्याची दखल घेऊन तात्काळ ह्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करायचे आदेश देण्यात यावे आणि संबंधितावर योग्य ती कारवाई करून प्रकरण ही तात्काळ निकाली काढण्यात यावं आणि ती जे कबाला वाटप झालेलं आहे ते रुमा तात्काळ आपल्या शासनाच्या ताब्यात घेऊन ज्या काही गरजू व्यक्ती आहेत त्यांना देण्यात याव्या, ही माझी विनंती राहील. आणि हे जे सरपंचाचा पती जाणीवपूर्वक ह्याच्या पाठीमागे बी अनेक वेळेस मी तक्रारी दिलेल्या आहेत त्या, कारण की हे दारू पाजून काही लोकांना अंगावर पाठवत आहे आणि सदरील मला त्रास देत आहे. ह्याबद्दल मी प्रत्येक वेळेस तक्रारी जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहेत, ढोकी पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. आज पण मी ढोकी पोलीस स्टेशन येथूनच आलो आहे. 3, 3:30 वाजेपर्यंत ढोकी पोलीस स्टेशनमध्येच होतो, पण तिथं काय असं दखल घेतल्यासारखं वाटेना, कारण की 10:30 वाजल्यापासून तर आत्ता 3:30, 4, 3:30 वाजेपर्यंत तिथंच होतो मी. आता येऊन इथं SP साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार मॅडमना, एक तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या
काय लिहिलं निवेदनात?
निवेदनात असं लिहिलेलं आहे की यांच्यावर योग्य ती सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी, कारण की हा प्रकरण फक्त अपात्राचा आहे, अतिक्रमणाचा विषय आहे. हा मॅटर पूर्ण तहसीलदार मॅडमकडेच येतो आहे.
काय धमकी दिली तुम्हाला?
धमकी अशी दिली की तुझे हातपाय काढीन, तुझे तुकडे करीन, तू बाहेर ये, घरी येऊन धमकी दिली. ह्याचा प्रूफ माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, मी व्हिडिओ तुम्हाला देत आहे.
काय प्रकार घडला नेमकं, काय झालंय?
विषय असा आहे की तय्यब मोहम्मद हनीफ शेख हा एक स्वतःला RTI का असा कार्यकर्ता समजत आहे आणि छोटे छोटे ग्रामपंचायतीचं जे बी कामं होतात त्याच्यावर RTI टाकून आणि अधिकाऱ्याला दबावसत्र आणून त्याची खंडणी गोळा करणे किंवा अधिकाऱ्याला दबावाखाली घेणे हा त्याचा एक व्यवसाय आहे. आजपर्यंत त्यांनी विविध ऑफिसमध्ये 39 माहितीचे अधिकार त्यांना दाखल केलेले आहेत.
कुठलं प्रकरण आहे आणि काय
अतिक्रमण केलंय अशा त्यांनी आरोप केला आणि त्या ह्याच्यामध्ये तुमच्या पत्नी असतील त्यांना सरपंचांना अपात्र करा असं त्यांची मागणी आहे.
हो, त्यांनी खोटे नाटे कागदपत्र जोडून माननीय तहसीलदार साहेबाकडे प्रकरण दाखल केलं होतं आणि त्याच्यामध्ये स्वतः हस्तलिखित सातबारा त्यांना त्या 39 गटामध्ये कुठलंही महाराष्ट्र शासन नाही आहे आणि महसुली दप्तरही त्याची कुठं नोंद आढळून येत नाही आहे. माननीय कलेक्टर साहेबांच्या लक्षात आलं हे तर माननीय कलेक्टर साहेबांनी त्याला आदेशित केलेलं आहे की तू स्वतः पैसे भरून 39 पूर्ण गटाची मोजणी करून आणि 3 सदस्य कमिटी त्याच्यावर नेमलेले आहे. माननीय तहसीलदार त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत, भूमी अभिलेख एक सदस्य म्हणून आहेत आणि विस्तार अधिकारी त्याचे एक सदस्य आहेत.
अपात्राचा अहवाल सादर झालेला आहे, फक्त अपात्राची कारवाई झालेली नाही. अहवाल तर सादर झालेला, मग कोणत्या बेसवर अहवाल सादर झाला?
अहवाल सादर झालेला आहे आणि त्या अहवालामध्ये स्पष्ट असं आहे की तिथं कुठलंही अतिक्रम दिसून येत नाही असं माननीय विस्तार अधिकाऱ्यांनी अहवाल सादर केलेला आहे.
मग तुमची मागणी काय आता नेमकी?
माझी मागणी एकच आहे की ह्याने कलेक्टर साहेबांच्याकडे जी कागदपत्र माझ्या प्रकरणासंबंधित दाखल केले ते सगळे फ्रॉड आहेत आणि हे फ्रॉड कागदपत्र उघडकीस आलेले आहेत. त्याच्यावर शासनाने शासकीय गुन्हा दाखल करावा ह्यासाठी मी 23 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे असं विषयाचं मी निवेदन त्याला दिलेलं आहे माननीय कलेक्टर साहेबांकडे.